रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान आयोजित भव्य बुद्धिबळ स्पर्धा मुक्ताई समाज मंदिर नारायणगाव या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेला एकूण एकशे पन्नास स्पर्धकांचा उत्स्फूर्त असा सहभाग लाभला होता. या स्पर्धेचे उद्घाटन उपसरपंच बाबू पाटे यांच्या हस्ते झाले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य भावना बेल्लेकर, शिवसेना शहर प्रमुख संतोष वाजगे, एकनाथ शेटे, अशोक पाटे, ज्ञानेश्वर आवटी, भाऊ मुळे, मुन्ना पठाण, गणेश पाटे, बागेश्वर डेरे, संतोष बाळसराफ, के टी भोईटे, भाऊसाहेब हांडे, विक्रम कोकणे, प्रशांत बनकर आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेतील ओपन कॅटेगरी विजेता Shri Machhindra Pate, under fifteen category विजेती कुमारी गेहना शिंगवी हे स्पर्धक विजयी ठरले. तरुणाईबरोबरच काही ज्येष्ठ नागरिकांनीही स्पर्धेत सहभाग घेतला आणि उत्कृष्ट खेळ सादर केला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये खेळाची आवड निर्माण व्हावी तसेच पुढे जाऊन राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळाडू घडावेत या उद्दिष्टाने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेमध्ये दोन गट ठेवण्यात आले होते, ओपन कॅटेगरी व अंडर फिफ्टीन कॅटेगरी. दिवसभर रंगलेल्या या सामन्यांमध्ये खेळाडूंनी उत्कृष्ट रणनीती व बुद्धिबळ कौशल्य दाखवून प्रेक्षकांची दाद मिळवली. या यशस्वी आयोजनासाठी विक्रम कोकणे, विशाल गवाडे, प्रशांत बनकर, मच्छिंद्र पाटे यांनी विशेष असे परिश्रम घेतले. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी सूत्रसंचालन अजित वाजगे यांनी केले, तर स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सहभागी झालेले सर्व विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, पालक व नागरिक यांचे उपसरपंच तथा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष बाबू पाटे यांनी आभार मानले.
सातत्याने मुलांना नवनवीन स्पर्धांना वाव मिळाला पाहिजे. सातत्याने त्यांना त्यांच्याकडून अभ्यासाबरोबर खेळात सुद्धा त्यांची रुची वाढली पाहिजे आणि ह्या माध्यमातून काही नॅशनल प्लेअर, इंटरनॅशनल प्लेअर आपल्या भूमीतून घडले पाहिजे, यासाठीचा प्रयत्न आपण कायम करत असतो. आपण पण जर बाहेर गेली नाही, मुलं खेळली नाही तर त्यांचं आरोग्य चांगलं कसं होणार? त्यांची फुफ्फुसांचीच वाढ जर चांगली झाली नाही तर पुढच्या संपूर्ण आरोग्यावर परिणाम होत असतोय. आणि त्या माध्यमातून बाळाला जे तुम्हाला एकाग्रपणा लागतो, जी स्ट्रेंथ लागती, जी विचार करायची क्षमता लागती, ती वाढ होण्यासाठी बुद्धिबळाच्या माध्यमातून निश्चित स्वरूपात मदत होत असती. आणि खरं तर यासाठी या स्पर्धा आपण भरवायचा प्रयत्न करतोय. खरं तर मला वाटतं आपल्यात सगळ्यात जास्त वयोवृद्ध हांडे सर इथं आहेत आणि ते अनेक वर्ष अनेक वर्ष बुद्धिबळाची स्पर्धा सातत्याने ते कायम बुद्धिबळ खेळत असतात आणि ते आमचं इन्स्पिरेशन आहे. कारण याही वयामध्ये बुद्धी शाबूत ठेवून आज ते इथं येऊन, कारण वय जसं वाढत जातं तस तसं विसरभोळेपणा असेल किंवा बाकीचे आजार होत राहतात, पण मला वाटतं बुद्धिबळ हे त्यांचं इन्स्पिरेशन असेल आणि त्या माध्यमातून सरांची तब्येत आजही उत्तम आहे, जे आम्हाला शिक्षक म्हणून अनेक वर्ष त्यांनी आम्हाला शिकवलेलं आहे आणि आज त्या माध्यमातून त्यांचं सुद्धा त्यांना बघून निश्चित स्वरूपात आनंद होतोय. मी पुन्हा एकदा सर्व खेळाडूंचं मनापासूनचं स्वागत करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सुयश चिंतितो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
ब्युरो रिपोर्ट, अमर भागवत, Grahak Samachar.